पहिले शॉकिंग विषय ऐकायला मिळाला या राज्यात. गृहमंत्री फडणवीस साहेब बारकाईने लक्ष घालावं, हे राज्यासाठी घातक आहे. इतकं घातक आहे की एखादा आत्मघातकी दहशतवाद्यापेक्षाही घातक आहे, महाघातक. जर जेलमधून संतोष भैया देशमुखांचा नंबर 1चा आरोपी जर लोकांना फोन करत असला तर या राज्यात पुन्हा मर्डर पडतील आणि त्याला जबाबदार फडणवीस साहेब तुम्ही असताल. अजितदादा तर वेगळंच स्वप्न बघतायत की ज्या त्या सरमाड्याला का करमाड्याला कोण त्याला पाठबळ देणारा माजी मंत्री होता आणि त्यालाच मंत्रिपद द्यायला जणू तुम्ही आता पुन्हा काय तुम्हाला इगार आठायले. विनाशकाले विपरीत बुद्धी, अजितदादा यालाच म्हणलं जातं. विनाशकाले विपरीत बुद्धी, वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवण आणि ती मन तंतोतंत अजितदादाबद्दल आणि फडणवीस साहेबांबद्दल खरी व्हायला लागली की विनाशाकडं बहुमतात गेलात तुम्ही, पण विनाशाकडे चाललात तुम्ही. कारण महादेव भैया मुंडेचे आरोपी तुम्ही पकडत नाहीयेत का, तर तुम्हाला गुंडाच्या टोळ्या चालवणारा नेता जागवायचा. जो संतोष भैयाचा खून करून एक नंबरचा आरोपी मध्ये आहे, तो जर बाहेर फोन करतोय, इतकी जर मुभा आहे त्याला, तर तुम्ही आता मंत्रीपद सुद्धा द्यायचं ठरवलंय त्याच्या नेत्याला. तर ही Beed जिल्हा तुम्हाला रक्तपाताकडे न्यायचा का, हा माझा प्रश्न आहे. जर तो फोन करत असला आतून तर त्याला त्या जेलमधून पण बदला आणि तातडीने आता ही फाशीच्या शिक्षेकडं हे प्रकरण सुनावण्या लवकरात लवकर जाऊ द्या. आणि विनाकारण या जिल्ह्यातलं या राज्यातलं रणकंदन त्यांच्या हातातून होतंय, खून हत्या होत आहेत, त्या थांबवा. तुम्हाला विनंतीपूर्वक आमचं सांगणं आहे, उगाच मंत्रिपद वाटीत बसून तुम्ही वाटोळं करू नका. आणि तो बोललाय तर आता फाशीच्या शिक्षेकडे तातडीने सुनावणी जाऊ द्या आणि याची सखोल चौकशी करणार. रस्त्यावरती अजित दादालाही सांगतो आणि फडणवीस साहेबाला सांगतो, रस्त्यावरती आता आम्ही येणार.